काकडा येथील विश्वशांती बुद्धविहार स्लॅबची पायाभरणी सोहळा व धम्मदान कार्यक्रम संपन्न. अमरावती जिल्ह्यातील अचलपूर तालुक्यातील काकडा येथील राजू भोंडे गुरुजी यांनी दान दिलेल्या जमिनीवर विश्वशांती बुद्धविहार निर्माण होत असून 7 वर्षापूर्वी या विहाराचे भूमिपूजन व पायाभरणी झाली आहे. आज दिनांक 1 मार्च 2025ला या स्लॅबचं पूजन सोहळा अमरावती जिल्ह्याचे खासदार बळवंत वानखेडे यांच्या हस्ते पार पडले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून नीताताई सोनवणे, शरद चोरपगार, श्रीकांत ढमाले, श्रीकांत अपाले, ईश्वर गवई, सतीश भोरे, दीक्षा गवई, पुंजाजी तेलमोरे, अशोक इंगळे, अनिस खा पठाण, सुरेश इंगळे, विलास भोंडे, नरेंद्र मकेश्वर, PSI Raju Wankhede, Ravindra Bode, Baburao Wankhede, Nitin Bhonde, पत्रकार मनोज मेळे, भारत दाभाळे, शरद मानकर, कृष्णा भोंडे, रमेश भोंडे, अमोल भोंडे, गजानन भोंडे व जमीन दान दाते विश्वशांती बुद्धविहार समितीचे सचिव राजू भोंडे गुरुजी व अध्यक्ष सुनील भाऊ सदाशिव व दादाराव डोके, ईश्वर वानखडेसह अनेक मान्यवर उपस्थित होते.
Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
हा या आपल्या गावामध्ये आपल्या श्रद्धेतून पूर्ण होत आहे, याचा सर्वांना गर्व आहे. कारण की बाबासाहेब म्हणाले होते की प्रत्येक गावात हे विहार असावे आणि त्या विहारामध्ये तथागत भगवान गौतम बुद्धाचे जे संस्कार आहेत, त्या संस्कारावर इथला प्रत्येक माणूस हा तयार व्हावा. आणि अखिल मानव जातीचं जर समजा आपल्याला कल्याण करायचं असेल, तर बाबासाहेबांनी म्हटलं होतं की शिलाविना विद्या फुकाची. तुम्हाला जर समजा विद्या, कितीही माणूस मोठा असला, विद्वान असला, त्याच्याजवळ जर समजा शील नसलं, तर ते एकच कामी आहे.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Mārātirekamabhiyujjhitasabbarattiṃ ghorampanāḷavakamakkhamathaddhayakkhaṃ khantīsudantavidhinā jitavā munindo तं तेजसा भवतु ते जयमङ्गलानि. बुद्धं शरणं.